मान्सूनच्या पावसाला सुरुवात झाली आहे. काल रात्री उजनी धरणात चांगलाच पाऊस झाला आहे. यामुळे उजनी धरणात येणाऱ्या आवकमध्ये दणकून वाढ झाली आहे. सध्या किती क्युसेकने आवक सुरू आहे याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आज शुक्रवार तेरा जून सायंकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणात आठ हजार चारशे तीन क्युसेकने पाणी जमा होत आहे. सकाळी ही आवक पाच हजार आठशे चौऱ्याऐंशी इतकी होती. यात सायंकाळपर्यंत तीन हजार क्युसेकने वाढ झाली आहे. उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा हा चौऱ्याऐंशी पूर्णांक शहात्तर टी एम सी इतका झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा एकवीस पूर्णांक अकरा टी एम सी इतका आहे. उजनी धरण सध्या एकोणचाळीस पूर्णांक चाळीस टक्के भरलं आहे.